5 जुलै 2024 रोजी दत्तात्रय फाउंडेशन व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पालघर जिल्हा वतीने जिल्हा परिषद शाळा कमारे वावे पाडा, भोगोले पाडा, पालघर येथील शाळेत गरीब व गरजू मुलांना मोफत शाळेपयोगी वस्तू वह्या, पेन, पेन्सिल, रबर, कलर वाटप करतानाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश जाधव, तालुका उपाध्यक्ष जागृत जाधव, दीपेश गायकवाड कार्यकर्ते व शिक्षक वर्ग यांच्या सोबत रिंगल ग्रुपचे सुमित भाऊ, गोविंदा सर, कॅमलीनचे अजित राणे, महेश वाढवकर, नाईटन निओन संध्या पाटील, सॅमसन मोसेस या मान्यवरचे सहकार्य लाभले.
RPI Palghar जिल्हा यांच्या मार्फत तुम्हाला सगळ्यांना मोफत वह्या वाटपचा कार्यक्रम आहे. गेल्या वर्षी सुद्धा तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी सुद्धा आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा वह्या कोणी दिल्या? तुम्हाला वाटप होतं वह्यांचं, पण सगळ्यात जेव्हा आम्हाला खूप गरज होती वह्यांची की आता आम्ही आलोय शाळेत आणि आमच्याकडे काही वहीच नाहीये, त्यावेळेला आपल्याला यांच्या मार्फतच वह्या मिळालेल्या होत्या आणि सगळ्या वह्या अगदी चांगल्या.